नमस्कार मित्रांनो, सायकोलॉजीनुसार जेव्हा तुम्ही कोणावर खरं प्रेम करता आणि तुम्ही त्या व्यक्तीसोबत 2 दिवस बोलला नाही तर तेव्हा तुम्हाला मेंटली प्रेशर येतं. एका शोधानुसार मनोविज्ञानात सांगतं की आपल्या बायकोला सकाळी सकाळी किस करणारे पुरुष 5 वर्ष जास्त जगतात. एका रिसर्चनुसार हंस आणि कावळा हे असे पक्षी आहेत, ते आयुष्यभर एकाच साथीबरोबर राहतात. अध्ययनानुसार एक महिला सेक्सनंतर 5 ते 8 दिवसात गर्भवती राहू शकते, कारण शुक्राणू सेक्सनंतर जास्त वेळ गर्भाशयाच्या ग्रीवामध्ये जिवंत राहतो. सायकोलॉजीनुसार प्रेमात सेक्सनंतर मिठी मारणं खूप गरजेचं आहे आणि हे तुमच्या जोडीदाराला इतर गोष्टींपेक्षा जास्त संतुष्ट करतं, त्यांचं नातं चांगलं राहतं. जे कपल दिवसातून कमीत कमी 10 मिनटं तरी हसी मजाक करतात, ते आपल्या पार्टनरला मिठी मारल्यानंतर त्यांचं नातं जास्त चांगलं टिकतं. जे आपल्या पार्टनरला घट्ट मिठी मारल्यानंतर मेंदूत त्याची प्रतिक्रिया होते, जसं पेनकिलरची गोळी खाल्ल्यानंतर होते त्याप्रकारे. म्हणून कोणाला मिठी मारल्यानंतर आपला तणाव दूर होतो. सायकोलॉजीनुसार जर कोणाला वेळेवर प्रेम नाही मिळालं तर त्याची बॉडी हळूहळू ग्रो करणं थांबवते. सायकोलॉजीनुसार एखादा खास व्यक्तीने पाठवलेला एक मेसेज पण तुमचा मूड बदलतो. सायकोलॉजीनुसार जेव्हा तुम्ही कोणाच्या प्रेमात असता तेव्हा त्याने पाठवलेले मेसेज पण तुम्हाला त्याच्याच आवाजात ऐकू येतात. एका रिसर्चनुसार जेव्हा कोणी खऱ्या प्रेमात असेल तेव्हा त्याच्या फिलिंग्स समोरच्यासाठी खूप ॲक्टिव्ह असतात आणि जेव्हा तो व्यक्ती त्या व्यक्तीची खूप आठवण काढतो तेव्हा त्या व्यक्तीजवळ ते व्हायब्रेशन पोचतात आणि त्या व्यक्तीच्या डोक्यात ते विचार चालू होतात. तर मित्रांनो, आपला चॅनल नवीन आहे, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.